हॅलो नमस्ते. तर काल मी आणलेली सुरमई आणलेली ती मी व्यवस्थित भाजून घेतली व सुरमई फ्राय केली आणि कशी बघा व्यवस्थित कशी भाजली आहे. आणि हे बांगडे आणलेले त्याची मी कढी केली, ती तुम्हाला आज मी दाखवते कशी बनवली ते. तर हा तुम्ही माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर हे मी सुरमईचे पीस आणलेले, असे 4 पीस आणलेले, अख्खी सुरमई नाही आणलेली. असं हे मोठी सुरमई असले तर ते पीस कापून मार्केटमध्ये भेटतात असे. तर ते मी स्वच्छ धुवून घेतले आणि असं व्यवस्थित त्यांना मीठ लावून ठेवायचं. 15-20 मिनटं ना असं भाजायच्या अगोदर ना मीठ लावून ठेवायचं, तर ते व्यवस्थित आतमध्ये मीठ व्यवस्थित लागतं आणि खायला पण चवीला लागतात. लगेच नाही भाजून घ्यायचे धुतल्यावर. आणि ते मीठ लावून ठेवून 10-20 मिनटं ठेवल्यानंतर नंतर धुवायचे एकदा ते पुन्हा आणि नंतर भाजायला घ्यायचे. आणि हे बांगडे आणले कढीसाठी, हे बांगडे घेतलेले, ते 2 मी बांगडे आणले, ते कापले व्यवस्थित आणि धुतले आणि त्याला पण असं मीठ लावून ठेवणार. हे 15 मिनटं 20 मिनटं असं मीठ लावून ठेवते, नंतर त्याची कढी बनवायला घेते. तर हे मी आता बघा धुवून घेतले, मीठ लावलं ते धुवून घेतले. त्याला आता आपण मसाला लावूया. मसाला लावून ठेवले आणि हे बांगडे पण मी कढीसाठी घेतले, ते पण मी आता धुवून घेते. धुवून घेतले, हे पण धुवून घेतले. आता मी हे लिंबू घातलं, ते मला जरा शूट करायचं राहिलं माझं. ते लिंबू अर्ध लिंबू घेतलेलं पिळून आणि त्यानंतर असं मसाला टाकला अर्धा एक आणि अर्धा चमच मसाला टाकून घेतला. हा आपला हिरवा मसाला आहे, तो मच्छीसाठी वापरतात तोच. तर हा हिरवा मसाला आणि हळद टाकली. ही आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे, ती मी 1-1.5 चम्मच मिरचीची पेस्ट टाकते, कारण आलं लसूण मिरची जरा जास्त असलं ना खायला पण चांगलं लागतं माझे. हे जरा 1.5 चम्मच टाकली आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकून असं हे कोकम आहे, आपल्या गावचाच कोकम आहे, तर मी हा 2 चम्मच कोकमचा रस टाकते. आणि आता हे व्यवस्थित लावून घ्यायचं, व्यवस्थित असं लावून दोन्ही साईडने असं व्यवस्थित लावून घ्यायचे आणि लगेच नाही भाजायचे त्याला, ह्याला पण 10 मिनटं ठेवायला पाहिजे, तर तो आतमध्ये चांगला मसाला लागतो लगेच. ते व्यवस्थित लावून मी 10 मिनटं ठेवणार, नंतरच ते भाजायला घेणार. तोपर्यंत आपण ही बांगड्याची कढी बनवूया. त्यासाठी मी वाटण काढलं आहे. तर मी खोबरं घेतलं आणि एक टमाटर घेतला मोठा आणि कांदा, एक कांदा, लसूण आणि सुके धणे घेतले आणि कोथिंबीर घेतली. हे सर्व आपण आता मिक्सरला लावून घेऊया.
त्याच्यामध्ये मी असं हे 2 मिरच्या टाकल्या, बेडगी मिरची आहे, त्या तिखट नसतात, फक्त कलरसाठी असतात. आणि हा हिरवा मसाला तुम्हाला सांगितला मी मच्छीला लावलेला तो हा मी 1.5 चम्मच हिरवा मसाला घालून घेते आणि हळद टाकते आणि सर्व हे मिक्सरला लावून घेते. हे बघा, हे मिक्सरला लावलं आहे, एकदम बारीक लावायचं, जाडसर नाही ठेवायचं, बारीकच लावून घ्यायचं. तर आता हे 10-15 मिनटं तोपर्यंत झाली, तोपर्यंत मी ते लावण्यासाठी हे वरचं रवा घेतला आणि हा थोडं 1-2 चम्मच मी पीठ घेतलं, तांदळाचं पीठ घेतलं, त्यामध्ये मीठ, थोडंसं मसाला आणि हळद टाकली, ते मिक्स करून घेते. आणि एक तवा ठेवला, त्यामध्ये तेल टाकलं, 1 चम्मच तेल घालायचं आणि हे असं व्यवस्थित लावून घ्यायचे. मसाला असं व्यवस्थित लागला पाहिजे त्याला, म्हणून असं लावते आपण, भाजते पण असं लावून घ्यायचं दोन्ही साईडने. आणि बघा व्यवस्थित लावून घ्यायचं दोन्ही साईडने, असं व्यवस्थित लावून घ्यायचं आणि त्याला असं आणि भाजायचे. बघा पुन्हा दाखवते तुम्हाला मी. हे बघा दोन्ही साईडने मसाला व्यवस्थित लावून घेतला आणि घालायचे. मी दोनच घालते आहे, एकसाथ नाही 4 टाकत, पहिले 2 भाजून घेते, नंतर 2 भाजते. हा गॅस बारीकच ठेवायचा, मोठा नाही ठेवायचा, गॅस बारीकवरच भाजायचे, नाही तर मोठा ठेवला तर वरचं हे सगळं रवा लावला तर भात जळून जाणार आणि आतमध्ये मच्छी कच्चीच राहणार, त्यामुळे गॅस बारीकच ठेवला आहे. आणि असं बारीक गॅसवर 10-15 मिनिट, 10 मिनटं मी मध्ये मध्ये चेक करायचं, झाकण ठेवायचं आणि मध्ये चेक करायचं, बघायचं. तोपर्यंत आपण कढी करून घेऊ मच्छी कढी. त्यासाठी मी कढाई ठेवली आणि 1 चम्मच तेल टाकलं त्यामध्ये आणि कढीपत्ता आणि कांदा टाकायचा, व्यवस्थित भाजायला पाहिजे कांदा. आणि आपण वाटण तयार केले ना ते घालून घ्यायचं.
आता मी पाणी घालते, हे मिक्सरचंच पाणी आहे वाटणाचं, तेच मी घालून घेते. तुम्हाला किती पातळ जाड पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. मी पातळच बनवते. आणि मच्छीची जरी कढी पातळ असली का भातावर खायला चांगली लागते, म्हणून मी जरा पातळच ठेवली आहे. आणि त्यामध्ये मीठ टाकते, चवीप्रमाणे मीठ टाकायचे. आणि कोकम टाकते मी, का बघा कोकम आहेत, एक कोकम टाकून घ्यायचे. आणि त्याला व्यवस्थित अशी उकळी यायला पाहिजे. त्या व्यवस्थित उकळी आल्यानंतरच आपण ना त्यामध्ये हे बांगडे घालून घ्यायचे. कुठले पण मासे असो, हे कढीला कसे उकळी आल्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचे. आता हे आपण बारीक गॅसवर ना मीडियम गॅस ठेवायचा आणि त्यावर झाकण ठेवून ना 10-5 मिनटं शिजून घ्यायचं, कारण बांगड्यांना वेळ नाही लागत शिजवायला, लगेच ते शिजतात. तेव्हा 5 मिनटं 10 मिनटं ठेवू, तोपर्यंत आपले बघा आपले भाजून पण तयार झाले आहेत. हे बघा मध्ये मध्ये मी चेक केलेलं जळले की नाही ते, म्हणून आपण मध्ये मध्ये चेक करायचं, नाही तर झाकण ठेवून ठेवून नाही द्यायचे, मध्ये परतून घ्यायचे, आपल्याला बघायचं मध्ये मध्ये चेक करून भाजले आहेत की नाही ते. नाही बघा आता मच्छी पण आपली कढी तयार झाली आहे. बघा 10 मिनटं झाली आहे. आता मी मच्छीची कढी पण तयार झाली आहे, बांगडे पण भाजले आहे, शिजले आहे तो आता. त्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालू आणि गॅस बंद करून घेऊ. अशा प्रकारे तुम्ही करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार. आणि आता मी काढून घेते, बघा भाजले, आता हे मी काढून घेते. आता हे मी सर्व भाजलेले, हे अगोदर पण भाजलेले एक दोन्ही होते ते, आणि हे पण भाजले बघा. अशा प्रकारे तुम्ही करा, तुम्हाला नक्की आवडतील. बघा अशा प्रकारे करून पहा, तुम्ही नक्की आवडतील. आणि आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.